नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र मिळणार का, तर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता 2 महिन्याचे एकत्रित आपल्याला निराधार बांधवासाठी 3000 रुपये ते दिव्यांग बांधवासाठी 5000 रुपये मिळणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. कारण आपण संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनांचे जे काही महत्त्वाचे अपडेट आहे तर ते वेळोवेळी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आज 15 तारीख आहे. नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्यास प्रचंड उशीर झालेला आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी परेशान झालेले आहे आणि ते एकच कॉमेंट्स करतात आणि विचारतात की सर, आमच्या खात्यावर या योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता जमा होताना खूप साऱ्या अडचणी आलेल्या आहे आणि डीबीटी संदर्भातील जे काही प्रोसेसिंग सुरू व्हायला हवं होतं ते अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याचबरोबर तिथल्या कर्मचाऱ्यांसोबत कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते सांगतात की आमच्यापर्यंत अजून निधी आलेला नाही. तर नेमकं खरं काय आहे? काही कर्मचारी सांगतात की आम्ही 2 महिन्याचे पैसे एकत्रित देणार आहोत. काही सांगतात की आम्ही दिव्यांग बांधवांच्या ऑक्टोबरचा जो काही राहिलेला 1000 रुपये वाढीव अनुदान आहे ते प्लस नोव्हेंबरचा हप्ता असे एकत्रित पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. त्यामुळे उशीर होत आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी असेही सांगण्यात येत आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार असल्यामुळे आता नोव्हेंबरचा हप्ता मिळण्यास उशीर लागत आहे. तर मित्रांनो, नेमकं खरं काय आहे तर या संदर्भातील माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा की नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत महाराष्ट्र शासनाने 30 ऑक्टोबरला एक पहिला GR काढलेला होता आणि त्या GR नुसार नोव्हेंबरच्या हप्त्याबाबतचे जे काही निधी आहे तो SBI कडे वर्ग करण्यात आलेला होता, परंतु त्याची कोणतीही अंमलबजावणी झाली नाही आणि जे काही 5 नोव्हेंबर पासून डीबीटीचं कामकाज सुरू व्हायला हवं होतं तर ते झालेलं नाही. त्यानंतर मित्रांनो, परत महाराष्ट्र शासनाने उशिरा म्हणजे 11 नोव्हेंबरला एक नवीन GR काढला आणि या GR मध्ये सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा जो काही निधी आहे तर तो SBI कडे वर्ग केल्याचं सांगण्यात आलेलं होतं. परंतु आज 15 तारीख आहे, अजूनपर्यंत हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळे सगळेजण चिंतातूर आहे. यातच अनेक ठिकाणी आपल्याला अशी माहिती पाहायला मिळते की आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित म्हणजे दिव्यांग बांधवासाठी 5,000 रुपये, तर जे काही निराधार बांधव आहेत तर त्यांच्यासाठी 3,000 रुपये एकत्र मिळणार आहे. तर मित्रांनो, याची शहानिशा मी ज्यावेळेस केली तर त्यावेळेस मला असं आढळून आलं की या बातमीमध्ये कोणतंही तथ्य नाही, कारण शासनाने अशा प्रकारे कोणतीही 2 महिन्याची एकत्र तरतूद केलेली नाही किंवा या संदर्भात कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाही. अनेक ठिकाणी फक्त आपल्याला अशा बातम्या मिळतात की 2 महिन्याचे पैसे एकत्रित लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार असल्यामुळे याला पैसे जमा करताना उशीर लागत आहे. परंतु मित्रांनो, तसं काही नाही, कारण शासनाने या संदर्भात जरी GR काढलेले असले 2-2 तरी पण अजूनही नोव्हेंबरचा जो काही निधी आहे तर तो संबंधित विभागाकडे सुपूर्द केलेला नाही किंवा त्यांच्याकडे जमा केलेला नाही आणि त्यामुळेच डीबीटीचं प्रोसेसिंग सध्या तरी सुरू झालेलं नाही. आणि वास्तव परिस्थिती अशी असते की संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजना आहे तर या योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्यापूर्वी डीबीटी पोर्टल हे 2 दिवसासाठी बंद असते, कारण त्या पोर्टलद्वारेच लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जमा करण्याची प्रोसेस केली जाते. परंतु जोपर्यंत ती प्रोसेसिंग होणार नाही तोपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे येणार. तर मित्रांनो, या सगळ्या बाबीहून आपल्याला असं दिसून येईल की डीबीटी विभागाकडे अजूनपर्यंत निधी उपलब्ध झालेला नाही. त्यामुळे तिथले कर्मचारी जे काही सांगत आहे की आम्ही एकत्रित पैसे देऊ किंवा लाभार्थ्यांचे ऑक्टोबरचे पैसे जमा करताना त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करणे किंवा त्यासाठी खूप वेळ लागत आहे असं जे सांगत आहे, तर त्याच्यावर नेमका किती विश्वास ठेवायचा, तर हा मोठा प्रश्न आहे. कारण आता बराचसा वेळ निघून गेलेला आहे आणि जर त्यांना हे पैसे द्यायचेच असते तर तातडीने एका दिवसातच ती प्रक्रिया ते पूर्ण करू शकतात, परंतु अजूनपर्यंत अशा प्रकारे कोणतीही प्रोसेस झालेली नाही. त्यामुळे मित्रांनो, आता संभ्रम निर्माण झालेला आहे की नोव्हेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार. एवढं मात्र निश्चित आहे मित्रांनो की 2 हप्त्यासंदर्भातील कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाही किंवा शासनाने असा कोणताही GR काढलेला नाही. त्यामुळे नेमका विश्वास कसा ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि दिव्यांग बांधवांचं किंवा निराधार बांधवांचं हेच म्हणणं आहे की जे आमचं दर महिन्याचं मानधन आहे तर ते रेग्युलर आम्हाला मिळावं, दर महिन्याचं पेन्शन आम्हाला रेग्युलर मिळावं. तर मित्रांनो, सध्या तरी आजपर्यंतची जी काही अपडेट आहे तर त्या अपडेटनुसार कोणताही निधी अजून शासनाने वर्ग केलेला दिसत नाही. त्यामुळे डीबीटीचं कामकाज सुद्धा झालेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता बघूया आपण की सोमवारपासून हे कामकाज होईल का किंवा अशा प्रकारचा निधी डीबीटी पर्यंत पोहोचेल का, तर या बातमीवर आपलं विशेष लक्ष असणार आहे. तूर्तास सध्या तरी नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र मिळतील किंवा नाही तुर्तास तरी नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र मिळणार नाही असं दिसत आहे किंवा या संदर्भात कोणतीही अशी चिन्हे दिसत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्वाचं अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.